मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव डॉक्टर धर्मकारे हत्याकांडातील दोन वर्षापासून फरार आरोपी अमजद खा, खान सरदार खान याला पिस्टलसह ताब्यात घेऊन के केली अटक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी फिर्यादीनामे व्यंकटेश संतराम धर्मकारे राहणार बस स्टँडसमोर उमरखेड यांनी पोलीस स्टेशन उमरखेडला येऊन तक्रार दिली की त्यांचे मोठे भाऊ डॉक्टर हनुमंत संतराम धर्मकारे व बेचाळीस हे शासकीय कुटी रुग्णालय उमरखेड येथे कार्यरत होते ते दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी साडेचार ते पाच वाजेच्या दरम्यान पुसद रोडवरील गोरखनाथ हॉटेलसमोर हो मोटरसायकलवर बसून असताना कोणीतरी अज्ञात आरोपितांनी गोळीबार करून त्यांचा निर्घुण खून करण्यात आला होता सदर तक्रारीवरून पोलीस स्टेशन उमरखेड येथे विविध कलमानुसार गुन्हे नोंद करण्यात आले होते सदर गुन्ह्यातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने निष्पन्न करून गुन्ह्यातील आरोपी अटक करण्यात आली होती परंतु गुन्ह्यातील आरोपीनामे अमजद खान सरदार खान राहणार वसंतनगर पोसद हा घटने तारखेपासूनच फरार झाला होता त्यानंतर सुद्धा त्याने सन दोन हजार तेवीसमध्ये पोलीस स्टेशन पुसाच्या हद्दीत कलम तीनशे सात एकशे वीस बा तीनशे चोवीस पाचशे सहा चौतीस बादव्यां गुन्हा केला होता त्या गुन्ह्यात सुद्धा तो अटक टाळण्याच्या हेतूने फरार झाला होता त्याचा शोध घेऊन त्याला अटक करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे के शाखेला केले होते त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आरोपी अमजद खान सरदार खान याचा शोध घेत असताना पथकाला गोपनीय माहिती मिळाली की फरार आरोपी अमजद खान सरदार खान हा उमरखेड शहरामध्ये आलेला असून त्याच्याजवळ देशी कट्टा आहे अशा गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ उमरखेड ते जाऊन आरोपी अमजद खान सरदार खान याचा शोध घेतला तो मरखेड ते हातगावकडे जाणाऱ्या रोडवरील इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ उभा असल्याचे समजले त्यावरून त्या ठिकाणी जाऊन पाहिले असता आरोपी अमजद खान सरदार खान हा संशयास्पद स्थितीत उभा दिसला त्याच पथकाने ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्याची अंगझळती घेतली असता त्याचे जीन्स पॅन्टची उजव्या बाजूला कमरेला खोसून एक लोखंडी देशी बनावटीची पिस्टल मॅग्झिनसह मिळून आली मॅग्झिनची पाहणी केली असता त्यात दोन जिवंत काडधूस आढळून आले त्यावरून आरोपी अमजद खान सरदार खान वय बत्तीस वर्ष राहणार अरुण नाईक लेआउट पुसद याचे जवळून एक देशी बनावटची पिस्टॉल किंमत पन्नास हजार रुपये व दोन जिवंत कारतोष किंमत दोन हजार रुपये व दोन मोबाईल किंमत चोवीसशे रुपये असा एकूण चोपन्न हजार चारशे रुपयाच्या मुद्देमात जप्त करून त्याला पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन उमरखेडचे ताब्यात देण्यात आले आहे नमोद आरोपी अमजद खान सरदार खान हा पुसा शहरातील कुख्यात गुंड असून त्याच्यावर यापूर्वी पोलिस स्टेशन पूसा शहर इधे अपराध क्रमांक दोन ऑब्लिक दोन हजार तेवीस कलम तीन से सात बा तीन से चौबीस पांचे सहा चौतीस तसेज पोलिस स्टेशन वसंतनगर इधे अपराध क्रमांक चारशे वीस ऑब्लिक दोन हजार एक कलम तीन पांच पंचवीस आर्मेक्ट तसेज पोलीस स्टेशन वसंतनगर इधेज अपराध क्रमांक पंच ऑब्लिक दौन हजार एक कलम तीन से कलम तीन पाच पंचवीस आरमेट पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे अपराध क्रमांक सातशे सहासष्ट ऑब्लिक दोन हजार बावीस कलम तीन पंचवीस स्टेशन पुसत ग्रामीण येथे अपराध क्रमांक तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक तेवीस कलम, कलम तीन पंचवीस तीन पाच पंचवीस आर्मेक्ट असे गुन्हे नोंद आहेत सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आधारसिंग सोनोने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर पोलीस अमलदार योगेश गटलेवार विनोद राठोड प्रशांत हेडाऊ आकाश सहारे योगेश टेकाम सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे अशी माहिती पोलिस अधीक्षक यांनी आज सोमवारी प्रेरणा येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे या गुन्ह्यातील एक प्रमुख आरोपी ज्याचं नाव अमजद खान सरदार खान राहणार वसंत पुसत हा घटने तारखेपासून फरार होता तर आपल्याला या आरोपीला साधारण दोन वर्षापासून या आरोपीला शोधण्याचे प्रयत्न सुरू होते आणि एल सी बीच्या टीमने याला म्हणजे आपल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने याला अटक केलेली आहे आणि गोपनीय माहिती मिळाली होती की हा आरोपी उमरखेड शहरामध्ये आलेला आहे आणि तो उमरखेड ते हातगावकडे जाणाऱ्या रोडवर रोडवर हा उभा असताना याला आपण ताब्यात घेण्यात आलं ताब्यात घेताना याच्याकडे एक लोखंडी देशी बनावटी पिस्तूल मॅगझिनसह मिळून आलेली आहे आणि मध्ये दोन जिवंत सुद्धा मिळून आलेले आहेत आणि एकंदरीत त्याच्याकडनं चौपन्न चा हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल हस्तागत करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर नमूद आरोपी अमजद खान सरदार खान हा पुसद येथील कुख्यात गुंड असून याच्यावर यापूर्वी पोस्टेड पुसद शहर येथे अपक्रमांक दोन ऑब्लिक तेवीस कलम तीनशे सात एकशे वीस ब तीनशे चोवीस पाचशे सात चौतीस भादवी दुसरा गुन्हा पोस्टे वसंत अपक्रमांक चारशे वीस ऑब्लिक दोन हजार एकोणवीस कलम तीन पाच पंचवीस आम आमॲक त्याचबरोबर पोस्टे वसंत नगर अपक्रमांक पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकोणवीस कलम तीनशे सात चौतीस भादवी सहकलम तीन पाच पंचवीस आम आमॲक तसा चौथा गुन्हा पोस्टे पुसद ग्रामीण अपक्रमांक सातशे सहासष्ट ऑब्लिक बावीस कलम तीन पाच तीन पंचवीस आम आमॲक तसेच पोस्टे पुसद ग्रामीण हा पाचवा गुन्हा अपक्रमांक तीनशे पंच्याण्णव अवधिक तेवीस तीन पाच पंचवीस आमॲक असे गुन्हे दाखल आहेत आणि या आरोपीने बरेच आपल्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे अवैधरित्या कट्टेसुद्धा प्रोव्हाइड केले किंवा बनावटी के पिस्तूलसुद्धा सप्लाय केल्याचे गुन्हे दाखल आहेत आणि याच्यामधनं अजून अशा प्रकारचे जे फायर आम आहेत हे आपल्याला रिकवर करण्याची सुद्धा इथं पोलीस दल प्रयत्न करत आहे आणि आम्ही पॉझिटिव्ह की या माध्यमातून एक मोठं जिल्ह्यामध्ये जे काही अवैधरित्या कट्टे आणले गेले किंवा फायरा मानले गेले तर याला कुठेतरी एक बराच आपल्या जिल्ह्याला स्टॉप मिळणार आहे मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव